ताज्या घडामोडींसाठी नाशिक स्टार न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. वासाळी गावात मारुती मंदिर येथे राहणाऱ्या बाळू खेटरे याने रागाच्या भरात पत्नीचा गळा आवळून खून केल्याची घटना घडली आहे. दरम्यान पोलिसांना या प्रकरणी बाळू पंडित खेटरे यास अटक केली आहे. या घटनेमुळे परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. वैशाली बाळू खेटरे ही पतीसह राहत होती व त्यांच्यात वारंवार भांडणेही होत होती. दोघांमध्ये भांडण झाले आणि त्यात पती बाळू खेटरे यांनी पत्नी वैशाली हीस हाताने आणि लाकडी दांडक्याने मारहाण केली. त्यानंतर दोघेजण झोपी गेले. सकाळीच पती बाळू खेटरे यांनी पत्नीची कोणतीही हालचाल न दिसल्याने त्याने चुलत भाऊ यास कळवले. नंतर सदरची बातमी सातपूर पोलिसांना कळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तोपर्यंत वैशाली खेटरे ही मृत पावली होती. याबाबत अधिक माहिती सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी दिली आहे.
वासाळी गाव येथील मारुती मंदिराजवळील वरच्या गल्लीमध्ये वैशाली बाळू खेटरे वय अठ्ठावीस वर्षे व तिचा नवरा बाळू पंडित खेटरे वय छत्तीस वर्षे असे दोघे मिळून राहण्यास होते. काल दिनांक बारा दहा दोन हजार वीस रोजी रात्री त्यांचे दोघांचे कडाक्याचे भांडण झाले. त्यामध्ये बाळू खेटरेने वैशाली खेटरेला मारहाण केली. त्यानंतर ते झोपी गेले. सकाळी उठल्यानंतर वैशाली खेटरेच्या मध्ये कोणतीही हालचाल न दिसल्यामुळे त्यांनी नातेवाईकांना कळवले आणि नंतर ना पोलीस पाटील यांनी पोलिसांना कळवल्यानंतर पोलीस आले व त्यानंतर पोलिसांनी मैताचा पंचनामा करून एकशे अठ्ठेचाळीस ऑब्लिक दोन हजार वीस प्रमाणे अकस्मात मृत्यूची नोंद केली आणि सदरच्या शवविच्छेदनासाठी पाठवले. आणि शवविच्छेदन झाल्यानंतर डॉक्टरांनी मृत्यूचे कारण हे गळा दाबून मृत्यू असे दिल्यामुळे आ, आ, तिचा पती बाळू पंडित खेटरे याला सदर गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली. गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे आठ ऑब्लिक वीस I P C तीनशे दोन प्रमाणे खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नरोटे करीत आहेत.
बाळू खेटरे यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला असून त्यास अटक करण्यात आली आहे. पोलीस उपायुक्त विजय खरात यांनी घटनेसंदर्भात मार्गदर्शन केले. यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक नखाते यांनी घटनास्थळी भेट दिली. नाशिक स्टार न्यूजसाठी परमेश्वर आंधळे, नाशिक.